नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज काय झालेलं आहे, चार दिवस झालो आम्ही माहेरी आलेलो आहोत, म्हणजे रविवारी आलेलो आहोत आम्ही तिघी जणी. तर आज दुपारी आम्ही जाणार आहोत. तर आई आग्रह करत आहे की अजून राहावा एक दोन दिवस, पण नाही, आता जायला पाहिजे. थोडं दिवाळीच्या कामांमुळे खूप असा कंटाळा आला होता, म्हणून म्हणलं चार दिवस रिलॅक्स व्हायला यावं. त्यामुळं आम्ही तिघी जणी इथं आलेलो आहे. तर आई आज आम्हाला करणार आहे, गिफ्ट देणार आहे छान असं. तर चला आई काय गिफ्ट देते बघूया आपण.
वाव, मला आईने सुंदर साडी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान साडी आहे. हा बघू शकता, मला आईने सुंदर अशी साडी दिलेली आहे, खूपच छान ही साडी आहे, मला हा कलर आवडतो. Thank you आई.
तुम्हाला हळदी कुंकू लावून.
दोन मिनिटं बोललं नसेल की पण.
वाव, मस्त छान कलर आहे, मला हा फार कलर आवडला. Thank you. माझ्याकडे हा कलर नव्हताच.
छान आहे ग कलर, मस्त छानच आहे.
कसला आहे बघू.
हा बघू शकता, आईनं हा कलरची साडी मला दिलेली आहे.
वाव,
कशी छान दिसते, तुम्हाला दाखवते.
wow.
असा एकदम निळा असा कलर आहे.
Pause pause पॉज कर की आणू.
तर बघू शकता कसा छान असा कलर आईनं घेतलेला आहे. तिच्या चॉईसनंच तिनं साड्या घेतलेल्या आहेत. दरवेळेस आमच्या पसंतीने घेते, पण यावेळेस तिला सरप्राईज द्यायचं होतं. मग तिला आम्ही म्हणलो की तुझ्याच पसंतीने घे, तुझी पसंती पण छान आहे. आणि ह्या कलरची साडी तिनं मला घेतलेली आहे. तर काटापदराची सुंदर अशी ही साडी आहे. आमच्या तिघींनाही खूप छान अशा तिनं साड्या घेतलेल्या आहे.
तर बघू शकता, आणि त्यानं पण मला गिफ्ट आणलेलं आहे, खूप सुंदर अशी पर्स बघू शकता, तिने दिवाळीसाठी मला आणलेले खूप सुंदर अशी ही पर्स आहे. मला खूप आनंद झालाय, डबल गिफ्ट आम्हाला मिळाले, साडी तर मिळालीच, प्लस पर्स पण मिळालेली आहे. गिफ्ट छोटं किंवा मोठं नसतं, तर गिफ्ट देण्यामागच्या आपल्या भावना ज्या असतात त्या महत्त्वाच्या आहेत. आणि आणि मला तुझं गिफ्ट फार आवडलेलं आहे. Thank you, thank you आई.
Thank you.
आणि आम्हाला खूप सुंदर वाटलं आणि आनंदी आहोत आम्ही खूप.
वाव, मस्त.
Happy birthday.
मला पण दोन दोन Gift मिळालेले आहेत.
दिवाळीच्या हार्दिक
अ, साडी पण मिळालेली आहे त्याच्यावर, प्लस पर्स पण मिळाली आहे. त्यामुळे मी फार खुश आहे. बहिणीने आम्हाला खुश केलेलं आहे.
समोर.
अ, त्यामुळं मला आज फार आनंद झालेला आहे आणि मस्त वाटतंय.
Thank you अनिता.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, तुला पण. तर बघू शकता अशा प्रकारे आम्हाला दोन दोन गिफ्ट मिळालेले आहेत, आईकडून एक, अनिताकडून एक. तर आज तुम्ही म्हणत असाल की ही बहीण कुठली, ज्या आम्ही फर्स्ट ब्लॉग काढला होता ब्लॉग, त्यामध्ये आम्ही फक्त तिघी दाखवले, हिला काहीतरी काम होतं त्यामुळे ही येऊ शकली नाही. तर आज ती सुट्टीला आलेली आहे. तर ही पण आमची बहीण आहे, म्हणजे अशा आम्ही चौघी जणी आहोत. तर तुम्ही सांगा बरं हिचा नंबर कितवा असेल? तर मी तर मोठी आहे, तर हिचा नंबर कितवा असेल तर हे नक्की सांगा. तर अशा पद्धतीनं आमची सुट्टी पण छान एन्जॉय झालेली आहे. आणि आता आज दुपारी आम्ही आपल्या आपल्या घरी जाणार आहोत. तर म्हणलं छोटासा असा व्हिडिओ शूट करूया आणि आई म्हणली गिफ्ट देणारच आहोत, तर व्हिडिओ शूट करू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्ही तर बघताच आमच्या चॅनलला, म्हणजे Amhi bahini या चॅनलवरती आमचे व्हिडिओ बघतच असता. तर माझं दुसरं एक चॅनल आहे, जर तुम्हाला शिलाई कामाची आवड असेल, शिलाई शिलाईशी रिलेटेड जर व्हिडिओ आवडत असतील किंवा स्टिचिंग करायची आवड असेल तर नक्की तुम्ही माझं चॅनल दुसरं एक आहे, ते माझं हे झालेलं आहे, मॉनिटाईज झालेलंच आहे, धागा फॅशन म्हणून चॅनल आहे. त्याच्यावरती मी सगळं बेसिक नॉलेज दिलेलं आहे. म्हणजे आपलं ब्लाऊज, साधा ब्लाऊज, कटोरी, फुल कटोरी, हाफ कटोरी, प्रिन्सेस कट, फॅन्सी ब्लाऊज, सगळं मी अगदी बेसिक व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीनं. आपला घागरा असू दे, वन पीस असू दे, फ्रॉक असू दे, सगळ्याचं कटिंग स्टिचिंग सगळं सविस्तर मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला खरंच आवड असेल शिलाईची तर नक्की त्या माझ्या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता आणि त्या चॅनलवरनं पण तुम्ही तुम्ही शिलाई शिकू शकता. तर सारिकाचं पण एक चॅनल आहे, ती तुम्हाला सांगेल आता.
अ, तर मैत्रिणींनो, माझं उपासना लेडीज टेलर हे चॅनल आहे. माझं जे चॅनल आहे ते हिंदीमध्ये आहे आणि अ, मी त्याच्यावर मी तयार केले ड्रेस, वन पीस, घागरा अ, टाकत असते, त्याचे व्हिडिओ पण टाकत असते. नवीन एखादा आयटम आवडला मला, एखादी पिशवी, एखादी पर्स, तर त्याचं स्टिचिंग पण मी दाखवते, कटिंग पण दाखवते. आणि तुम्हाला जर त्याविषयी माहिती हवी असेल तर अ, माझे जे चॅनल आहे उपासना लेडीज टेलर, याला नक्की तुम्ही अ, त्या चॅनलवर जाऊन बघा, त्या चॅनलला सपोर्ट करा.
तर तुम्हाला अनेक सांगायचं आहे म्हणजे अनिता आहे ना, तिचं पण एक चॅनल आहे. तुम्हाला जर धार्मिक ह्याची आवड असेल, कथा ऐकायला आवडत असतील किंवा असं वेगवेगळं आपलं धार्मिक ह्याचं आवड असेल तर नक्की तुम्ही त्या चॅनलला पण भेट द्या. तिनं खूप उत्तम निरूपण या चॅ चॅनलचं तिचं नाव आहे. तिच्यावरनं तिनं खूप छान छान अशा कथा सांगितलेल्या आहेत, आपल्या धर्माबद्दल बरीच माहिती सांगितलेली आहे, संतांची माहिती तिनं सांगितलेली आहे. खूप छान, खूप सोप्या पद्धतीनं तिनं त्यावरती पण सांगितलेलं आहे. आणि तुम्ही तिच्या पण चॅनलला नक्की भेट द्या. तिच्या चॅनलचं नाव आहे उत्तम निरूपण.
तर मैत्रिणींनो, आमचं जे आहे हे आम्ही बहिणी या चॅनलला तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे, कारण तुमच्या सपोर्टशिवाय आमचं चॅनल पुढे जाऊ शकणार नाही. तर तुमचा भरभरून आम्हाला सपोर्ट असू देत आणि आमच्या काही चुका होत असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कारण हे आमचं आत्ताच जस्ट सुरुवात केलेलं चॅनल आहे. त्यामुळे तुम्हाला काय आवडत असेल, कुठले विचार आवडत असतील, कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील ते नक्की तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.